घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आठ सप्टेंबरच्या भागामध्ये अखेर जानकी चिडलेली असते आणि थांबवा हे सगळं, मला हे लग्न मान्य आहे, आता कोणतेही वाद करण्यात काहीही अर्थ नाही आहे, हे लग्नासाठी मी तयार आहे, काही झालं तरीसुद्धा आता या लग्नावरती कोणत्याही प्रकारची चर्चा होणार नाही आहे. यावरती अवंतिका म्हणते, वहिनी असं काय करताय तुम्ही, काहीची गोष्ट मान्य करताय? यावरती मग आता जानकी सांगते, मी सांगितलं ना अवंतिका, कोणतीही चर्चा अजिबात नको आहे, हे लग्न होणार म्हणजे होणार, असं म्हणत जानकीने आता खूप मोठा इशारा दिलेला असतो. आणि त्यानंतर मग आता सगळ्यांना जरा आश्चर्य वाटतं की जानकीचं नक्की चाललेलं तरी काय आहे, जानकी या लग्नाला कशी तयार झाली? तर ऐश्वर्या मात्र आता खूपच खुश असते की जानकी या लग्नाला तयार झालेली आहे आणि स्वतःचेच मनाशी हसत असते की कसा आपला प्लॅन यशस्वी झाला. इकडे तोपर्यंत आपल्याला लता आणि माया या दोघींचा सीन दाखवला जातो. लता आता मायाकडे पाहत असते आणि मायाकडे पाहत असताना ती मायाला म्हणत असते, काय ग माया, जरा ते बघू जायफळ कुठे आहे ते. यावरती मायाचं अजिबात लक्ष नसतं. लता म्हणते, अगं असं काय करतेस, तू चिंता करू नकोस. यावरती ती सांगायला लागते, मी त्याच गोष्टीचा विचार करते ज्या वेळेला मागच्या वेळेला आपलं प्लॅनिंग केलं होतं आणि ते प्लॅनिंग फसलं, म्हणजे माझ्यामुळे ते प्लॅनिंग फसलेलं होतं. यावरती लता सांगते, पुन्हा पुन्हा तू तर जर का त्याच गोष्टीचा विचार करत बसलीस ना तर खरंच आपलं यावेळेचं सुद्धा प्लॅनिंग फसेल, त्यामुळे तू आता मागचा विचार करत बसू नकोस. हे बघ आता पुढे काय करायचंय ते आपण ठरवूया. यावरती मग आता माया सांगते, हो तुमचं म्हणणं बरोबर आहे, आता मी पुढच्या गोष्टीचाच विचार करते, पण आता पुढे करायचंय की आपल्याला? यावरती मग आता लता सांगते, हे बघ तो जो कोणी माणूस येतो ना आपल्याला सामान घेऊन, त्या माणसाला आपण जायफळ टाकलेलं दूध आता द्यायचं प्यायला. यावरती मग आता इकडे माया सांगते, पण तो पिल का हे दूध? यावरती मग आता लता सांगते, बघ आपण अशा पद्धतीने त्याला ते दूध पाजायचं जेणेकरून जेणेकरून तो ते दूध प्यायलाच पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात घे, तो ते दूध प्यायल्यावरती मग आता आपण त्याच्यासमोर भांडण सुरू करायचं. आपण जर का त्याच्यासमोर भांडण सुरू केलं ना की मग त्याच्यासमोर भांडता भांडता आपण आता तो बेशुद्ध होण्याची तिकडे वाट पाहायची. ज्या वेळेला तो बेशुद्ध पडेल ना आणि त्याच वेळेला आपण तिकडून पळ काढायचा. असं म्हणत मायाला आता लता आपला प्लॅन समजावून सांगते. यावरती सांग लता सांगते, हे बघ मागचा सगळा विचार करत बसतेस ना तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे त्यामुळे मागचा विचार सोडून दे. आता आपण पुढे काय करायचं ते ठरवायचं आहे आणि त्यासाठी आता तुला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती माया म्हणते, तुम्ही काळजी करू नका, यावेळेला माझ्याकडून कोणत्याही प्रकारची चुकी होणार नाहीये, तुम्ही जसं सांगाल ना तसं करायला मी तयार आहे. फायनली दोघींचा प्लॅन ठरतो. जायफळ टाकून दूध तयार केलं जातं आणि जायफळ टाकून दूध तयार करून आता इकडे त्याला देण्यासाठी पद्धतशीररित्या प्लॅनिंग केलं जातं. आता वाट पाहायची असते ती फक्त आणि फक्त तो जो कुणी असतो तो येण्याची, म्हणजे तो माणूस येण्याची दोघीजणी वाट पाहत बसतात. फायनली जायफळ टाकून दूध तयार केलेलं असतं. इकडे तोपर्यंत आजी ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि ऐश्वर्या ऐश्वर्या काय जबरदस्त प्लॅन केलंस तू, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, मग मी काय साधी सोपी सरळ आहे का? या जानकीला मात देण्यासाठी मी काही करू शकते. माझ्या खेळामध्ये जानकी अशी काही अडकलेली आहे ना की तिला या सगळ्यामध्ये आता इकडे तोंडावरती आपटायला कमी करणार नाहीये. यावरती ऐश्वर्याला आजी सांगायला लागते, तू इतकी ओव्हर कॉन्फिडन्स होतीयस खरी, पण मला ह्याच्यात शंका येते हा. म्हणजे बघ ना कशा पद्धतीने ऋषिकेश आणि जानकी हे दोघंही जण तयार झाले. म्हणजे दोघंही जण तयार झाले ही गोष्ट जरा जास्त हे नाहीये का की एकमेकांवरती नितांत प्रेम करणारे दोघं जण एकमेकांच्या पासून आता दूर व्हायला तयार झाले. हे बघा, ती जानकी जर का तुला गोळी देत असेल ना कसली फुटाची, तर लक्षात ठेव, काही झालं तरी ती जानकी तुझ्या बाबतीत काहीही चुकीचं करू शकते. ही गोष्ट तुला आता लक्षात आली पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या विचार करते मनातल्या मनात, या आजीला काय सांगू की माझ्या मनात काय चाललंय ते. मी त्या जानकीला कसलं हे सांगितलंय, तिच्या आईचं हे सांगितलंय, ह्या आजीला काय सांगू, या आजीला काही सांगण्यात अर्थ नाहीये. आणि या गोष्टीमुळे ऐश्वर्या एकदम ओव्हर कॉन्फिडन्स असते की काहीही झालं तरीसुद्धा मी जानकी आणि ऋषिकेश यांना मूर्ख बनवते, ते मला मूर्ख बनवू शकतच नाहीत. आजी पुन्हा पुन्हा सांगत असते, इतक्या कॉन्फिडेंटली राहू नको, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तुला आता त्या जानकीपासून लपून राहायला पाहिजे किंवा जपून राहायला पाहिजे. जानकी तुला कधीही मात देऊ शकते. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्ही चिंता करू नका, या वेळेला असा काही डाव मी खेळलेला आहे ना की ती जानकी माझं काहीच करू शकत नाही. आजी मनातल्या मनात विचार करत असते, ही ऐश्वर्या जरा आता ओव्हर कॉन्फिडन्स आहे आणि हाच ओव्हर कॉन्फिडन्समध्ये काहीतरी चूक करून बसली नाही म्हणजे मिळवलं. पण ऐश्वर्या विचार करत असते, आजी तुम्हाला मी सांगूच शकत नाहीये की माझ्या मनात काय चाललंय किंवा मी या सगळ्यामध्ये काय करणार आहे ते. असं म्हणत ऐश्वर्या विचार करते की माझ्याकडे जरी जानकीची आई नसली तरीसुद्धा तो व्हिडिओ माझ्याकडे आहे, ज्या व्हिडिओच्या मार्फत आता मी मी ना त्या ऋषिकेशला मूर्ख बनवू शकते. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याला माहिती असतं की ऋषिकेश या सगळ्यामधून काहीतरी आपल्याकडे आता पुरावा मागणार आणि तो पुरावा तिने आता मैत्रिणीच्याकडून तयार करून घेतलेला असतो. इकडे आता रूममध्ये आल्यावरती ऋषिकेश दोघांनाही सांगायला लागतो, म्हणजे आता अवंतिका आणि आता सौमित्राला की हे सगळं नाटक आहे. यावरती दोघं जण म्हणतात, काय हे सगळं नाटक आहे दादा, पण का हे सगळं नाटक कशासाठी? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, अरे सौमित्र तुला कसं सांगू, जानकीची आई आहे ना, जानकीची आई आता ऐश्वर्याच्याकडे आहे. ऐश्वर्याच्या ताब्यामध्ये जानकीची आई आहे आणि या कारणासाठीच हे सगळं नाटक करायला लागतंय. यावरती अवंतिका म्हणते, काय बोलतोय दादा? यावरती ऋषिकेश सांगतो, हो, हे सगळं त्याच कारणासाठी करण्याचा प्लॅनिंग झालेला आहे. म्हणजे मुळातच ज्या वेळेला जानकीच्या आई त्याच्या ताब्यात आहे असं ऐश्वर्याने आम्हाला सांगितलं त्यावेळेला आम्हाला हे करणं म्हणजे भाग पडलं आणि त्याच कारणासाठी आम्ही आता हे सगळं करतोय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सौमित्र, पण ही ऐश्वर्या काही साधी सोपी सरळ नाहीये. म्हणजे जानकी वहिनीची आई तिच्या ताब्यात आहे हे तिने तुझ्याजवळ जरी कबूल केलेलं असलं तरी ते कितपत सत्य आहे हे तुला कळायलाच पाहिजे ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, मी आता या सगळ्याचा पुरावा मागणार आहे. मी पुरावा मागून आता काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सांगणार. तिच्याकडे जर का जानकीची आई असेल तर ती मला देईल ना पुरावा. यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, तिने पुरावा दिला तर ह्याचा अर्थ की तिची आई तिच्याकडे आहे. यावरती जानकी म्हणते, आणि नाही दिला तर म्हणजे माझी आई मला भेटण्याची आशा आता पूर्णपणे हरवून जाणार की काय? असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, जानकी आपण होप्स ठेवूया, बघूया ऐश्वर्या काय करते ते. यावरती सौमित्र म्हणतो, दादा तू जरा जपून राहा, ती बाई पोहोचलेली आहे, ती काही साधी सोपी सरळ बाई नाहीये की ती आपल्याला आपल्याला सहजासहजी काही उत्तर देईल. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू काळजी करू नकोस, काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये लवकरात लवकर तुझ्या आईला शोधून काढण्याचा प्रयत्न करणार आहे. असं म्हणत आता इकडे ऋषिकेश ऐश्वर्याच्या विरोधात आता इकडे बोलत असतो आणि त्यानंतर जानकीला तो आता धीर पण देत असतो. तोपर्यंत सगळ्यांना जरा शंकाच वाटत असते की ऐश्वर्या खोटं तर नाही ना बोलत आहे, ऐश्वर्या हे सगळं नाटक तर नाही ना करत आहे. आणि म्हणूनच सगळेजण जरासे साशंक असतात की लता जिवंत आहे किंवा नाही. तोचपर्यंत ऋषिकेश आता सांगतो, मी आत्ताच्या आत्ता ऐश्वर्याकडे जाऊन येतो आणि तिला पुरावा मागतो. ऋषिकेश ऐश्वर्याला भेटायला निघतो. तोपर्यंत आता इकडे तो माणूस ज्या दोघींना किडनॅप करून ठेवलंय तिकडे सामान घेऊन आलेला असतो. लता म्हणते, आलात दादा, बरं झालं, तुम्ही आमची किती काळजी करता आणि मला माहिती आहे की हा तुमचा स्वभावच नाहीये, तुम्ही हे तुमच्या स्वभावाच्या विरुद्ध करताय ना, म्हणजे तुम्हाला कुणीतरी हे सगळं करायला सांगतंय म्हणून करताय ना, मला माहिती आहे तुम्ही ना खूप चांगले माणूस आहात. बरं ते सगळं जाऊ दे, तुम्ही आता आमच्या हातून मसाला दूध पिऊन घ्या ना. यावरती तो म्हणतो, मला इथे खायला प्यायला अजिबात काही अलाउड नाहीये. यावरती लता म्हणते, असं कसं, तुम्ही आमची इतकी काळजी घेता, मग आम्ही तुमची थोडीफार काळजी घेतली तर काय हरकत आहे. तसंही इथे आम्हाला दोघींना दुसरं कोण आहे, तुम्ही मला मुलासारखे आहात, त्यासाठी तुम्ही प्या ना मसाला दूध. बसा इकडे थांबा, हे बघा छानपैकी मसाला दूध झालेला आहे, पिऊन घ्या. यावरती तो म्हणतो, हे बघा तुम्हाला किती वेळा सांगितलंय की मला हे असं करायला अलाउड नाहीये म्हणून मी असं नाही दूध पिऊ शकत, नाही काही करू शकत. एक गोष्ट लक्षात ठेवा, मला अजिबात हे चालणार नाहीये. असं म्हटल्यावरती ती सांगते, ठीक आहे, तुला आमच्यावरती विश्वास नाहीये ना, मी तुला माझा मुलगा म्हटलं होतं, तुला काय वाटतं की मी ह्या सगळ्यामध्ये काहीतरी टाकलं असेल? अरे हो हो दादा, असं का करू आम्ही, आम्हाला हे करून काय मिळणार आहे सांगा बरं. खरं सांगायचं तर आता आम्ही आमच्यासाठीच मसाला दूध बनवलं होतं, तुम्ही आलात अचानक, तर आता म्हटलं की तुम्हाला विचारूया. जाऊ दे, चल माया, यांना जर का आपल्यावरती विश्वास नाहीये तर आपण एक काम करूया, आपणच हे दूध पिऊन घेऊया. असं म्हणत आता इकडे लता मायाला सांगायला लागते की आपण दोघींनी मिळूनच हे दूध आता प्यायचं आहे. त्यावरती माया म्हणते, ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं, चला लवकरात लवकर आपण आता हे दूध पिऊन घेऊया. असं म्हणत दोघीजणी किचनच्या दिशेने येतात. ज्या वेळेला दोघीजणी किचनच्या दिशेने येतात त्यावेळेला दोघीजणी आता ॲक्टिंग करायला लागतात की आम्ही दूध पितोय आणि वेगळं जे काही दूध बनवून ठेवलेलं असतं ते दूध पिण्याची आता ह्या दोघीजणी ॲक्टिंग करायला लागतात आणि त्याला आता फसवायला लागतात. तो हे सगळं दृश्य पाहत असतो आणि विचार करतो, यांचं चाललंय तरी काय, करू दे यांना जे काही करायचं ते करू दे. आता दोघी जणी दूध पिऊन मोकळ्या होतात आणि त्यानंतर मग आता त्या सांगायला लागतात, दादा बघितलं का, आम्ही तर दूध प्यायलोय, आता तुम्ही दूध प्यायलात तरी सुद्धा चालणार आहे ना, पिऊन घ्या ना दूध. असं म्हणत त्या आता दूध पिण्यासाठी इकडे त्याला फोर्स करायला लागतात. ज्या वेळेला त्याला फोर्स करायला लागतात त्यावेळेला तो म्हणतो, तुमचं चाललंय काय, तुम्ही मला दूध प्यायला लावल्याशिवाय गप्प बसणारच नाही आहेत का? यावरती मग आता लता म्हणते, असं काय करताय दादा, हो तुम्ही आम्हाला मुलासारखे आहात ना, म्हणून आणि म्हणून फक्त आम्ही तुम्हाला हे सांगतोय, पिऊन घ्या ना दूध. असं म्हणत त्या दोघी जणी आता म्हणजे खास करून लता लता पुढे पुढे बोलत आता तिला त्याला सांगत असते की दूध पिऊन घ्या. त्यानंतर तो म्हणतो, ठीक आहे द्या, तुम्हाला जर का इतकंच मला दूध प्यायची इच्छा आहे मी तर द्या मला ते दूध. असं म्हणत तो आता ते दुधाचा ग्लास आपल्या हातात घेतो आणि तो मटकन सगळं दूध पितो. यावरती त्याला लता सांगायला लागते, हे बघा दादा, तुम्ही इथे नका बसू, इकडे बसून निवांत उभं राहून दूध नसतं प्यायचं, तर निवांतपणे बसून तुम्ही दूध प्या. असं म्हणत आता इकडे ती त्याला निवांतपणे बसून दूध पिण्यासाठी सांगते. त्यानंतर मग आता तो त्या सोफ्यावरती बसतो. सोफ्यावरती बसून आता दूध प्यायला लागतो. लता गप्पा मारायला लागते आणि मुद्दामच त्यांनी तिकडे जास्त वेळ बसावं आणि म्हणून हे दोघे जणी भांडणं सुरू करतात. दोघींची भांडणं सुरू होतात आणि लता सांगायला लागते, जा ग तिकडून आहे ना, तिकडून माझ्या वस्तू घेऊन ये या, आणि सगळा पसारा किती पडलाय रूममध्ये, जरा आवराआवर करून घे. यावरती मग आता इकडे माया चिडते आणि माया सांगते, काय चाललंय, तुम्ही मला का ऑर्डर सोडताय, मी काही करणार नाहीये. यावरती आता इकडे ती म्हणते, अरे हे काय करतेस, मी मोठी आहे ना तुझी, मग तू माझ्यासाठी इतकं नाही करणार. यावरती माया सांगायला लागते, तुम्ही आता मोठे आहात म्हणून मला काही सांगाल आणि मी काही ऐकेन असं होणार नाहीये, मी काही तुमची गोष्ट ऐकायला इथे बसलेली नाहीये. यावरती लता सांगायला लागते, बघितलंस बघितलंस, ही माझं काही ऐकत नाहीये. म्हणजे मी हिला काही सांगण्याचा प्रयत्न करते पण ही ऐकायलाच मागत नाहीये. बघ, माझं ऐकलं नाहीस ना तर माझ्या मुलाला सांगून आता तुला अशी काही धमकवेन ना, बघ तुझे हातपायच तोडून टाकीन. यावरती माया म्हणते, हे बरं आहे तुमचं आपलं, उगाचच तुम्ही मला का बोलताय? हे बघा, तुम्ही मला अशा पद्धतीने अडकवू शकत नाही. तुम्ही का मला धमकी देताय? मी तुमच्या धमकीला घाबरणारी नाहीये. यावरती आता तो हसायला लागतो आणि हसता हसता तो आता ह्यांची मजा बघायला लागतो आणि मजा बघत असताना त्याला कधी झोप येते त्याला काही कळतच नाही. तो आता झोपेच्या पुरता अधीन होतो आणि त्याला आता झोप पूर्णपणे घेरते आणि त्याला कळत नाही की आपल्यासोबत हे काय होतंय. तो ह्या दोघींची भांडणं बघत असतो आणि फायनली त्याला कुठेतरी रिअलाइज होतं की आपल्याला झोप येते, यात काही टाकलंय का, काय केलंय ह्या बायकांनी, असा विचार करत आता तो ताबडतोब तिकडे आता पाहायला लागतो आणि त्यावेळेला तो उठतो आणि मायाच्या अंगावरती ओरडायला लागतो, काय चाललंय काय तुमचं, काय टाकलंय तुम्ही याच्यामध्ये, असं म्हणत तो काही बोलणार तितक्यात आता इकडे चिडलेली आता लता सांगते, गपरे बस तू, तू खाली बस, असं म्हटल्यावरती तो आता मटकन खाली बसतो आणि त्याला झोप येते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश ऐश्वर्याच्या रूममध्ये येतो. ऐश्वर्याच्या रूममध्ये आल्यावरती ऋषिकेश तिच्याकडे पाहायला लागतो. ऐश्वर्या म्हणते, आलात तुम्ही? अरे अरे, मला आधी सांगून का नाही आलेला आहात? मला जर का सांगून आला असतात तर डोक्यावरती पदर घेऊन मी आता बसले असते की नाही? डोक्यावरती पदर घेऊन मी छानपैकी तुमची वाट पाहत बसले असते. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, तुझी ही फालतूगिरी बंद कर, मला आता तुझ्या ह्या फालतूगिरीमध्ये काही इंटरेस्ट नाहीये. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, मग तुम्ही इथे आलायत तरी कशाला? यावरती ऋषिकेश म्हणतो, मला एक सांग, जानकीची आई तुझ्याकडे असल्याचा तुझ्याकडे काय पुरावा आहे? का तू खोटं बोलत नसशील? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला वाटलंच होतं की तुम्ही या सगळ्यामध्ये मला हा प्रश्न विचारणारच, त्यामुळे मी याचं उत्तर तयार ठेवलं आहे. माझ्याकडे पुरावा आहे की जानकीची आई जिवंत आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, तो पुरावा मला बघायचा आहे. त्यावरती मग आता लगेचच ऐश्वर्या तो ए ए I generated जो व्हिडिओ असतो, जो व्हिडिओ तिच्या मैत्रिणीच्या भावाकडून तिने बनवून घेतलेला असतो, त्या व्हिडिओ आणि तो फोटो तो आता ऋषिकेशच्या समोर ती मांडते. ज्या वेळेला ऋषिकेशच्या समोर आता तो फोटो आणते त्याच वेळेला मग आता ऋषिकेश तो फोटो पाहतो आणि तो बघायला लागतो. पण ऋषिकेश काही मूर्ख नसतो. ए I generated video काय असतो किंवा ह्याच्यामध्ये काय कम्प्युटराईज केलेला हा व्हिडिओ काय आहे हे सगळं सगळं ऋषिकेश पाहतो आणि ती फोटोसुद्धा त्याला दाखवते की कशा पद्धतीने लताच्या डोक्यावरती बंदूक ठेवून आता इकडे लताला काही माणसांनी किडनॅप करून घेतलेला आहे. हा सगळा व्हिडिओ ज्या वेळेला मग आता ऐश्वर्या दाखवते त्यावेळेला आता इकडे ऋषिकेश तो व्हिडिओ बघतो आणि आपल्याला याच्यावरती पूर्णपणे विश्वास बसलाय असं तिला भासवण्याचा प्रयत्न करतो आणि तिला आता बोलायला लागतो, ठीक आहे, म्हणजे लताताई जिवंत आहेत ह्या गोष्टीवरती मी विश्वास ठेवतो. यावरती ऐश्वर्या म्हणते, मी तेच सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते आहे आणि तेच तुम्हाला सांगते, मी खोटं बोलत नाहीये. तुम्ही माझ्याशी लग्न करा आणि त्यानंतर मग आता लगेचच लताबाईंना मी जानकीच्या हवाली करेन, संपला विषय. असं म्हटल्यावरती ऋषिकेश तो फोटो तिच्याकडे पाहतो आणि तिकडून निघून जातो. ऐश्वर्या लगेचच आपल्या मैत्रिणीला कॉल करते. मैत्रिणीला कॉल करून ती सांगते, काय काय व्हिडिओ बनवला तुझ्या भावानी, अगदी जबरदस्त, अगदी खरा वाटावा तसा. माझं काम तर झालेलं आहे आणि त्यामुळे आता इकडे काही चिंता करायचं कारण नाहीये. पुढचं पुढचं आता प्लॅनिंग माझं चालू होणार आहे. असं म्हणत मग आता लगेचच ऐश्वर्या या सगळ्या ट्रॅपमध्ये स्वतः अडकत चालले हे तिला माहिती नसतं. तिला असं वाटत असतं की आपण या लोकांना ट्रॅपमध्ये अडकवतोय. बरं, हे सगळं प्लॅनिंग चालू असताना मग आता ऐश्वर्या ओव्हर कॉन्फिडन्स होते. इकडे दोघी जणींची भांडणं, तो बेशुद्ध पडलाय आणि आता लता पाहत असते आणि लता मुद्दाम हे करते, त्याला ढकलते, तो खाली पडतो, पूर्णपणे तो बेशुद्ध झाल्यावरती मग आता लता सांगते, चल चल आता आपल्याला इथून निघायला पाहिजे लवकरात लवकर, लवकरात लवकर जर का आपण इथून निघालो तरच आता आपल्याला बाहेर पडता येईल. मग तो पूर्णपणे बेशुद्ध झाला याची खात्री करून आता लता आणि माया दोघी जणी दार उघडण्यासाठी मागच्या दाराच्या इकडे येतात आणि दार उघडायला लागतात. ज्या वेळेला दोघी जणी दार उघडायला लागतात पण दार तर बाहेरून बंद असतं आणि त्यामुळे दोघींना धक्का बसतो की इतकं सगळं आपण आता केलेलं आहे पण तरी सुद्धा आता आपल्या बाबतीत हे काय घडतंय, म्हणजे आता दार का बंद? दार तर बंद आहे, दार तर उघडताच येत नाहीये. खूप मोठा प्रॉब्लेम झालेला असतो, म्हणजे त्याला बेशुद्ध करून काहीच उपयोग झाला नाही की काय, असा आता विचार या दोघांच्या दोघींच्या मनामध्ये यायला लागतो. हे सगळं चालू असताना लता म्हणते, तू सर बाजूला, मी बघते. लता दार उघडते तर लताला पण दार उघडत नाही. लता सांगते, बहुतेक दार बाहेरून बंद केलेला आहे, आपल्याला काहीतरी वेगळा मार्ग करायला लागेल. यावरती माया सटपटते आणि ती सांगते, वेगळा मार्ग? कोणता वेगळा मार्ग? त्यावरती मग लगेचच आता लता तिला सांगायला लागते, हे बघ त्याचा मोबाईल काढ, लवकरात लवकर त्याचा मोबाईल काढ, जेणेकरून आपल्याला आता इथून बाहेर पडण्यासाठी काहीतरी मार्ग करता येईल. मग आता लता आणि माया त्याच्या इकडे येतात आणि त्याचा मोबाईल जो असतो तो मोबाईल आता काढण्यासाठी समोर येतात. ज्या वेळेला त्याचा मोबाईल काढण्यासाठी लता आता मायाला सांगते त्यावेळेला माया तो मोबाईल काढते. लगेचच आता इकडे लगेचच जानकीला फोन लावण्यासाठी लता तो फोन तिचा नंबर डायल करते. तोपर्यंत ऋषिकेश आणि जानकी बोलत असतात. ऋषिकेश सांगत असतो, आत्ताच मी ऐश्वर्याकडे गेलो होतो आणि तिने मला एक लताबाईंचा व्हिडिओ दाखवलेला आहे, त्यांच्या डोक्यावरती बंदूक ताणलेला, पण तो व्हिडिओ मला असा कम्प्युटराईज काहीतरी वाटला, म्हणजे तो व्हिडिओ मला काही खराब वगैरे वाटला नाही. खरं सांगू का तर त्याच्यामध्ये काहीतरी एडिट केलेलं वाटलं. यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, दादा ती पक्की पुरती पोहोचलेली आहे, ती काही तुला खरा व्हिडिओ देईल असं तुला वाटतंय का? नाही नाही, तिने काहीतरी गोंधळ केलेला आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, आपल्याला लक्ष ठेवायला पाहिजे.
जानकी तू काळजी करू नकोस असं हे सगळं बोलणं चालू असताना लता कंटिन्युअसली त्यांना कॉल करत असते आणि त्यामुळे लक्ष नसतं जानकीचं कॉलकडे. लता सांगत असते, जानकी कॉल उचल, कॉल उचल. आणि त्यामुळे आता इकडे जानकीचं लक्ष नसल्या कारणाने लता खूपच अस्वस्थ होते. फायनली फायनली जानकीला समजलेलं आहे की लता जिवंत आहे. मग ऐश्वर्याचा काटा काढण्यासाठी जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका चौघं मिळून प्लॅनिंग करतात आणि या वेळेला ऐश्वर्याला सोडायचं नाही असं ठरवतात. तोपर्यंत ती आता अज्ञात व्यक्ती ऐश्वर्याकडे जानकी ऋषिकेशचे डिवोर्स पेपर घेऊन येते आणि हे डिवोर्स पेपर त्यांना दे असं सांगायला लागते. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही इतकी मदत का करताय? यावरती ती व्यक्ती सांगते, तू फक्त काम कर, प्रश्न विचारू नको.